अकोलेकरांनो, हे ताट फ्रीमध्ये घेऊन जा. नुसतं ताटच नाही, या ताटासोबत हा ग्लास पण फ्रीमध्ये घेऊन जा. फक्त एक छोटंसं काम तुम्हाला करावं लागेल. हे जे डिस्पोजेबल आहे ना, हे फेकून द्यावं लागेल. हे डिस्पोजेबल फेकून द्या. तुमच्या घरी कुठलाही कार्यक्रम असो, पन्नास लोकांचा असो, पाचशे लोकांचा असो की हजार लोकांचा असो, या पालीवाल दाम्पत्यांनी एक जबरदस्त उपक्रम सुरू केला आहे फक्त प्लास्टिक मुक्त अकोला व्हायसाठी, हे डिस्पोजेबल मुक्त अकोला व्हायसाठी. आणि ते म्हणजे तुम्हाला फ्रीमध्ये हे ताट, हे ग्लास तुमच्या घरी तुम्ही घेऊन जाऊ शकता. सर, काय उद्देश आहे आपल्या या स्कीमचा?
आपण बघतो की भंडारे होतात आणि दुसऱ्याकडे दुसऱ्या दिवशी सगळीकडे कचरा पसरलेला असतो आणि तो कचरा बघून आम्हाला खूप वाईट वाटत होतं. त्याच्या त्याच्यावर प्लॅस्टिकची परत असते आणि त्याच्यावर गरम भाजी टाकली जाते, ते प्लॅस्टिकचे कण आपल्या शरीरात जातात आणि आपल्याला आजार होतात. तर त्यापासून लोकांनी मुक्त व्हावे आणि आपलं शहर कचऱ्यापासून मुक्त व्हावं म्हणून आमच्या डोक्यात ही आयडिया आली आणि मग आम्ही हे उपक्रम सुरू केलं.
सर, तुमचं खूप खूप अभिनंदन. अकोलेकरांनो, आता आपण सुधरूया, प्लास्टिक मुक्त जीवन जगूया आणि फ्रीमध्ये हे ताटं घेऊन तर जा, तुम्हाला खूप आनंद होईल आणि तुम्ही खूप सगळ्या प्लास्टिकपासनं स्वतःचं पण रक्षण कराल आणि पूर्ण शहराला क्लीन ठेवण्यासाठी पण मदत कराल. सर, तुमचं खूप खूप धन्यवाद. मॅडम, तुम्ही काय सांगाल?
मला सुद्धा हेच वाटतंय, कारण की तुम्हाला मला सांगावं असं वाटतं की मला सुद्धा एका मोठ्या आजाराने ग्रासलं होतं आणि तेव्हापासूनच ही भन्नाट आयडिया माझ्या डोक्यात आली आणि आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे. आणि हे प्लास्टिकचा वापर टाळल्यामुळे मला त्या आजारापासून मुक्ती मिळालेली आहे. मला इथे तुम्हाला सांगावं असं वाटेल, म्हणून तुम्ही हे डिस्पोजेबलचा वापर कमी करा आणि आपल्या अकोल्याला स्वच्छ बनवण्यामध्ये आमची मदत करा.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही इकडे या, पण याल कुठे? आपला ॲड्रेस सांगा सर.
आम्ही सुधीर कॉलनी राम मंदिराजवळ नाईन्टीन वृंदावन नगर, डॉक्टर योगेश पालीवाल हा आमच्या घराचा पत्ता आहे. P K V morning walk road जो आहे तिथं आमचं घर आहे. केव्हाही या, घेऊन जा, वापरा आणि स्वच्छ करून परत करा.
तुम्हाला मी नंबरही देतो आहे. या भन्नाट स्कीममध्ये तुम्ही पण सहभागी व्हा आणि स्वच्छ सुंदर अकोल्याचं निर्माण करा.